जुलै महिन्यातले मुसळधार पावसाचे दिवस होते. काट्याकुट्यातनं, झाडाझुडपातनं वाट काढत महाराज विशालगडाकडे धावत होते. महाराज पालखीत होते. त्यांच्यासोबत bajiprabhu, फुलाजी व 600 मावळे होते. 40-50 किलोमीटर धावून महाराज पांढरपाणी ओढ्याजवळ पोहोचले आणि तेवढ्यात सिद्दी मसूदची फौज मागावर असल्याची चाहूल मराठा सैन्याला लागली. विशालगडाकडे कूच करत राहण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. महाराज घोडखिंडीजवळ आले. विशालगडालाही शत्रूचा वेढा असल्याचं महाराजांना समजलं. आता विशालगड हाती लागत नाही, शत्रूला उठून तोंड देऊ असं महाराजांनी बाजींना म्हटलं. bajiprabhu महाराजांना म्हणाले, महाराज आपण 300 मावळे घेऊन विशालगडाकडे रवाना व्हा आणि उरलेल्या 300 सैनिकासह मी घोडखिंडीत थांबतो. विशालगडाचा वेढा फोडून तुम्ही गडावर सुखरूप पोहोचला की तोफेचे 3 बार करा, म्हणजे तुम्ही सुखरूप पोहोचल्याची मला खबर मिळेल. राजे बाजीकडे पाहत राहिले आणि म्हणाले, बाजी 10,000 विरुद्ध 300, तेही ताज्या दमाचे. नाही बाजी, आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही. bajiprabhu त्यावर उत्तरले, नाही महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. हा बाजी जोपर्यंत खिंडीत उभा आहे तोपर्यंत एकाही गनिमाला खिंडीच्या पार होऊ देत नाही. तुम्ही निघा महाराज, तुम्ही निघा. ठरल्याप्रमाणे शिवराय 300 सैन्य घेऊन विशालगडाकडे निघाले आणि bajiprabhu 300 मावळे घेऊन घोडखिंडीत सज्ज झाले. घोडखिंडीच्या तोंडाला 100ची एक तुकडी आणि मागे अजून मावळे अशा सैन्याच्या फळ्या बाजींनी उभा केल्या. खिंडीत पुढे एक चढ होता. बाजीप्रभूंनी त्या चढाईत 50 मावळे उभे केले आणि खिंडीतून पलीकडे मागे जाण्याच्या मुख्य मार्गावर bajiprabhu स्वतः दोन्ही हातात दांडपट्टा घेऊन उभे राहिले. कोणत्याही क्षणी सिद्दीच्या ताज्या दमाचे सैन्य घोडखिंडीला येऊन धडकणार होते. आपण दमलेले, फक्त 300च आणि ते 10,000, तेही ताज्या दमाचे. तरीही एकही मावळा मागे हटला नाही. राजांसाठी लढायचंय, स्वाभिमानासाठी लढायचंय, स्वराज्यासाठी लढायचंय, हे एकच ध्येय त्यांच्या समोर होतं. आपण मारले जाऊ याची तमा नव्हती. आपण जितका वेळ जास्त लढू तितका वेळ राजांना मिळेल, ते सुखरूप गडावर पोहोचतील एवढंच त्यांच्या ध्यानात होतं. 10,000 गनिम विरुद्ध 300 मावळे ही थरारक लढाई सुरू होणार होती. मावळे सज्ज झाले. समोरून सिद्दीच्या सैन्याचे लोंढे येऊ लागले आणि हर हर महादेव अशी गर्जना करत मराठे बेभान होऊन जोरदार प्रतिकार करत होते. एक एक मावळा 10-10 माणसांना भारी पडत होता. मराठ्यांच्या फळ्या मोडून जे सैन्य चढ्यात येत होते त्यांना 50 मावळे संपवत होते आणि जे त्यातूनही निसटून पुढे येत होते त्यांना bajiprabhu दांडपट्ट्यांनी यमसदनी धाडत होते. घमासान युद्ध सुरू होतं. मावळे दगड गोटे यांची हाणामारी करत होते. कित्येकांची डोकी फुटली. शत्रूवर वार झाले. पहिली तुकडी नामोहरम झाली, मागे हटली. पुन्हा दुसरी तुकडी खिंड चढू लागली. पुन्हा दगड गोट्यांची हाणामारी झाली. पुन्हा तलवारीला तलवारी भिडल्या. मराठे बेभान होऊन लढले. तीही तुकडी नामोहरम झाली. तीही तुकडी मागे हटली. फक्त 300 मावळे त्या 10,000च्या सैन्याला झुकवत होते. सिद्दी सगळं बघत होता. त्याला कळून चुकलं.